नमस्कार मित्रांनो, Creative Gopi या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण सगळेजण जीएचं फवारणी आपल्या बऱ्याचशा पिकावर आपण करतोय, परंतु हा जीए हा जो औषध आहे हा नेमकं आपल्या पिकावर कोणतं कार्य करतो, त्याच्यापासून आपल्या पिकाला कोणते फायदे होतात, जीएचा वापर कोणत्या पिकाबरोबर करावं, जीएचा प्रति दोनशे लिटर बॅरलसाठी आपण प्रमाण किती घ्यावा, जीएचे फवारणी आपल्या पिकावर कोणत्या वेळी केल्यास त्याचा फायदा आपल्या पिकावर आपल्याला लवकर दिसून येईल, हे सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जवळचा बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण शेतीविषयक असेच नवीन व्हिडिओ आपल्याला प्रथम पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, जिब्रेलिक ॲसिडमध्ये जिब्रेलाइन हा महत्त्वाचा घटक आहे, जो की जिब्रेलाइन हा एक हार्मोन्स आहे. सर्वच वनस्पतीमध्ये हा इनबिल्ड असतो. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक वनस्पतीमध्ये विविध प्रकारचे हार्मोन्स असतात, जे की ऑक्सिन, जिब्रेलाइन, इथॅलिन अशा वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन्सचे हार्मोन्स असतात. त्यांच्या प्रत्येक हार्मोन्सचा वेगवेगळे कार्य या पिकामध्ये असतो. त्यातीलच हा एक जिब्रेलाइन हा महत्त्वाचा हार्मोन्स आहे, जे की पिकांच्या मुळापासून वाढीस करण्याचा महत्त्वाचा काम करतो. शेतकरी मित्रांनो, आपण जीएचा वापर जर ऊस पिकावर फवारणी करण्यासाठी करत असाल तर जीए हा ऊस पिकासाठी वाढीसाठी महत्त्वाचा ठरतो. जीए हा ऊसातील पानांचा रुंदीही वाढवतो. त्याचबरोबर ज्यावेळी ऊस मोठा होतो त्यावेळी जे ऊसाचे कांडी असतात त्याचा उंची वाढवण्यामध्येही हा जीएचा महत्त्वाचा कार्य बजावत असतो. ऊस पिकासाठी कधीही हा जीए महत्त्वाचा ठरतो. शेतकरी मित्रांनो, जीएचा वापर आपण फळ पिकावर जर आपण करत असाल तर नक्कीच आपल्या फळांचा आकार वाढण्यास हा जीए महत्त्वाचा ठरेल. मित्रांनो, जीएचा वापर मुख्यतः भाजीपाल्यावर करू नये, जसे की वांगे, टोमॅटो, मिरची, कारण जीएचं महत्त्वाचं कामच आहे की उंची वाढवण्याचं. जर करता आपण या पिकावर जर या जीएचा फवारणी केला तर पिकांचे फळे व फुले कमी येतात, जेणेकरून पुढे जाऊन उत्पादनामध्ये कमी होतो. जीएचा उंची वाढवण्यामध्ये जो भाजीपाल्यांच्या झाडांचा ताकद असतो तो सगळे उंची वाढवण्यामध्ये गेल्यामुळे येणाऱ्या फळपिकं जी असतील त्यामध्ये येणाऱ्या उत्पादनामध्येही पुढे जाऊन घट होतो. मित्रांनो, पर जर आपण ऊस या पिकामध्ये केला तर नक्कीच ऊसाच्या उत्पादनामध्ये वाढ होतो, कारण ऊसाच्या कांडीचा वाढ झाल्यामुळे जे हा ऊस पिकासाठी उत्तम ठरू शकतो. शेतकरी मित्रांनो, जे हा कोणत्याही केमिकल बरोबर रिॲक्ट करत नाही, त्यामुळे जे हे कोणत्याही टॉनिक किंवा कीटकनाशक सोबत आपण मिश्र करून आपण फवारणी घेऊ शकतो आपल्या पिकांसाठी. जे आपले विद्राव्य खतं आहेत, जसे की एकोणीस एकोणीस, बारा एकसष्ट झिरो झिरो, तेरा चाळीस तेरा अशा विद्राव्य खताबरोबरही हा जी ए आपण मिश्रण करून आपल्या पिकावर फवारणी करू शकतो. कुठल्याही केमिकल घटकाबरोबर रिॲक्ट करत नसल्यामुळे आपण जी एचा फवारणी आपण घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी ए हा टॉनिक नाही, कारण बरेचसे शेतकरी लोक जी एला आपण टॉनिक म्हणतो. टॉनिक नाही तर पीक वाढवण्याचं काम हे करत असतं. आपण जे विद्राव्य खतं देतो ते खतं ते टॉनिक असतात, त्या टॉनिक बरोबर हे सपोर्ट करून पीक वाढवण्याचं काम जी ए करत असतं. जी ए हा सर्वसामान्य आपल्या पाण्यामध्ये विरघळत नसल्यामुळे जी एसाठी ॲसिटोन किंवा अल्कोहोलच्या द्रावणामध्ये मिक्स करून आपल्याला स्प्रे करावा लागतो. हे जी ए बद्दलची माहिती जर आपणास आवडला तर आपल्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.